संकष्टी नागरी सहकारी पतसंस्था पनवेल मर्यादित संस्थेने आपली पंधरावी शाखा कळंबोली रोडपाली येथे सुरू केली आहे. आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते या संस्थेचे उद्घाटन करण्यात आले. या पतसंस्थेच्या माध्यमातून महिलांना रोजगारासाठी चांगली संधी उपलब्ध झाली आहे. तसेच संस्थेला माजी आमदार बाळाराम पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक खापरे, संचालक चंद्रकांत राऊत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी महिलांना कशाप्रकारे स्वयंरोजगारासाठी पतपेढी मदत करेल याबद्दल माहिती दिली.
आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना नमन करून आज आपण अ, संकष्टी नागरी सहकारी पतसंस्थेच्या पंधराव्या शाखेचं आपण उद्घाटन करतोय. या उद्घाटन प्रसंगी लाभलेले आपले सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आपले आमदार साहेब, पाटील साहेब आहेत, त्याचबरोबर त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी. आज खरंच खूप म्हणजे अ, सहकारी अ, संस्थे म्हणजे संकष्टी नागरी सहकारी पतसंस्थेचं बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीसला चिपळूणमध्ये दुसऱ्या शाखेचं ओपनिंग आपण केलं होतं आणि त्यावेळी आपण एक ध्येय धरलं होतं की त्याचवेळी आपण एक जाहीर केलं होतं की आपण दोन हजार बावीसमध्ये तेरा शाखांचं आपण ओपनिंग करू आणि हे सर्व ध्येय आज आपण सर्व संचालक मंडळ आणि पूर्ण कर्मचारी वर्ग यांच्या सहकार्याने आज आपण पंधराव्या शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. आणि खरंच साहेब खूप आनंद होतो आहे. ही सर्व मंडळी, जे संचालक वर्ग आहे, जो सर्व फायनान्स आणि सहकारामध्ये काम केलेला वर्ग आहे, त्याचबरोबर जो कर्मचारी वर्ग पण लाभलेला आहे आणि या सर्वांच्या मदतीने आपण या दोन वर्षामध्ये टोटल आपण अ, जो आपण व्यवसाय जो केला, जो मिश्र व्यवसाय आपण त्याला बोलू, एक वीस कोटीचा आपण मिश्र व्यवसाय केला. आणि ह्या संस्थेचा जो उद्देश आपण समोर ठेवला आहे की महिलांपर्यंत, प्रत्येक महिलेपर्यंत, प्रत्येक महिलेच्या घरोघरी जाऊन पोचून तिला पतपुरवठा करता येईल, हे उद्देश ठेवून आपण ह्या कामाला सुरुवात केली होती. आणि आतापर्यंत आपण एक पाच हजार महिलांना त्यांच्या बचत गटाच्या मार्फत आपण कर्ज पुरवठा केला आहे. आणि हाच उद्देश आपण अ, रोडपालीमध्ये जो आपण कळंबोलीमध्ये आपण शाखा ओपन केली, तर हेच माध्यम आपण वापरून प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक महिलेला आपल्याला सक्षम करण्यासाठी ह्या संस्थेच्या मार्फत एक आर्थिक कर्ज स्वरूपामध्ये एक आपण त्यांना एक छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी त्यांना एक पाठबळ देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि या संस्थेला लाभलेले जे संचालक आहेत आपले चंद्रकांत राऊत सर, हे इथली पूर्ण धुरा सांभाळणार आहेत. आणि आपला जो मानस आहे त्यांच्याशी आमचं बोलणं झालं की आपण एक साधारणतः दोन हजार महिलापर्यंत आपल्याला पोचायचं आहे, म्हणजे दोन हजार फॅमिलीपर्यंत आपल्याला कर्ज वितरण करायचं आहे. आणि तोच मानस ठेवून आपण येणाऱ्या दोन वर्षामध्ये तो पूर्ण करू आणि त्या ते पूर्ण झाल्यानंतर आपण असाच एक कार्यक्रम करून आपण त्याची आपण क- जो उद्देश ठ- ठेवला होता तो सफल झाल्याचं आपण एक अशा पद्धतीने छान पद्धतीने कार्यक्रम करूया अशी मी आशा बाळगतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. धन्यवाद. धन्यवाद.
सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई या संस्थेच्या पंधराव्या शाखेच्या उद्घाटन सोहळ्याला या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सारे मान्यवर सहकारी, या ठिकाणी या पतसंस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचे सारे सहकारी पातकर साहेब या ठिकाणी उपस्थित, या कळंबोली रोडपाली परिसरातील सारे या पतसंस्थेचे हितचिंतक मंडळी आणि ज्यांच्या माध्यमातून या पतसंस्थेच्या उद्घाटनासाठी आपण सारे एकत्र जमलो ते आमचे सहकारी चंद्रकांत राऊत. मी विधिवत या पतसंस्थेचं पंधराव्या शाखेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. हे जाहीर करत असताना खरं तर या कार्यक्रमाला निलेश लंके साहेब उपस्थित राहणार होते, पण त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे ते पोहोचू शकले नाहीत, पण दिवसभरात ते या ठिकाणी येऊन भेट देऊन जाणार आहेत. त्यांच्या वतीनं हे उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. संकष्टी असं सात्विक नाव या पतसंस्थेला आहे. एकंदर आपण बघितलं दोन हजार दोन एक एक मधली संस्था आहे, पण बावीस ते चोवीस या कालखंडामध्ये आपण जवळजवळ दहा बारा शाखांचं उद्घाटन केलेलं आहे आणि हा स्पीड निश्चितपणानं अतिशय चांगला जबरदस्त आहे. आपण हा स्पीड कायम राखावा अशा पद्धतीच्या सदिच्छा आम्हा साऱ्यांच्याच वतीनं आपल्याला व्यक्त करतो. आपण चर्चेदरम्यान माहिती मिळाली की चिपळूण बेस सारी मंडळी आहात आणि चिपळूणमध्ये सहकाराचं अतिशय चांगलं वातावरण त्या ठिकाणी मी अनुभवलं. अनेक कार्यक्रमांना देखील त्या विभागाचा आमदार या नात्यानं उपस्थित राहता आलं. अतिशय सुसंस्कृत अशी मंडळी चिपळूणातल्या राजकीय क्षेत्रामध्ये राहतात. पलीकडचं खेड आणि चिपळूणची तुलना केली तर चिपळूण हे खूप मैलोगंटी पुढं असलेलं आपल्याला दिसतंय आणि खेडचा प्रवास मात्र उलट्या दिशेनं जाताना आपल्याला दिसतोय. राजकारणाचा भाग वेगळा असला तरी राजकीय सामाजिक वातावरण हे चांगलं असलं पाहिजे. पनवेलीमध्ये अनेकविध पक्ष आहेत, कुठेही पक्ष कुठलाही पक्ष पनवेलमध्ये नाही असं नाही, पण विशेषतः कळंबोलीसारख्या ठिकाणी काम करत असताना सारी मंडळी अतिशय गुण्या गोविंदानं या ठिकाणी काम करत असतात. सुरुवातीच्या कालखंडामध्ये काही गोष्टी या ठिकाणी घडायच्या, पण त्याला आता पंधरा वर्ष होऊन गेली. तदनंतर मात्र कळंबोलीचं वातावरण अतिशय चांगलं आहे. सहकार असेल, व्यवसाय असेल, या साऱ्याच क्षेत्रामध्ये कळंबोली दमादमानं प्रगती करते आणि त्याच्या ठिकाणी आपण आलात. या संकष्टी नावासारखंच आपलं काम या कळंबोली रोडपाली क्षेत्रामध्ये वाढो अशा पद्धतीच्या शुभेच्छा आपल्याला देत असताना जे उद्दिष्ट आपण मनामध्ये ठेवलेला आहे. केवळ बचत गटांना कर्ज पुरवठा करण्याचं काम आपण करता, ही गोष्ट निश्चितपणानं अतिशय महत्त्वाची आहे. कारण पतपेढ्यांचं कर्ज घेतल्यानंतर अनेक जण त्याच्यातून काय उद्योग करतात आणि मग नंतर पतपेढीचे आणि त्या कर्जदाराचे रिलेशन्स कसे होतात याची माहिती शेवाळे साहेबांनी दिली. अनेक जण घेतलेलं हे कर्ज कुठेतरी अनुदान आहे किंवा फुकटाचं आहे असे समज करून व्यसनाधीनतेवर किंवा अन्य अन्य छंदापंदावर उडवतात, पण भगिनींचा हातामध्ये आपण हे लक्ष्मी माता देताय, भांडवल देताय, निश्चितपणानं त्याचा अतिशय चांगला उपयोग त्या करतील. आणि या कळंबोलीमध्ये विशेषतः कळंबोली हे असं क्षेत्र आहे की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मध्यमवर्गीय मंडळी राहतात. जरी एक टोलेजंग इमारती आसपास दिसत असल्या तरी कळंबोलीची बेसिक वस्ती ही मध्यमवर्गीय आहे आणि ह्या मंडळींना अर्थार्जनाच्या दृष्टीनं आपण जी मदत करताय ती निश्चितपणानं अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देत असताना आपल्या समवेत आपल्या संस्थेच्या प्रगतीसाठी आम्ही मंडळी सातत्यानं असू हा विश्वास आपल्याला देतो. कारण हे काम शेवटी समाजाच्या प्रगतीच्या दृष्टीनं आपण करताय आणि त्याच्यामध्ये आमची जो काही खारीचा वाटा असेल, जी काही जबाबदारी असेल ती निश्चितपणानं आम्ही पार पाडू. आपण अतिशय चांगलं उद्दिष्ट, चांगलं ध्येय घेऊन आणि अतिशय गतीनं या ठिकाणी जात आहे. सुदाम पाटलांनी आपल्याला एकदम शंभर शाखांची शुभेच्छा दिली, पण मी टप्प्याटप्प्यानं जाईन. पहिल्यांदा पंधरा, नंतर पंचवीस, पन्नास शाखा आपल्या होत आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं. तंत्रज्ञानाची कास आपण स्वीकारावी, कारण शेवटी रेकॉर्ड आपलं अद्ययावत असण्याच्या दृष्टीनं कॉम्प्युटरायझेशन हे अतिशय गरजेचं झालेलं आहे. त्याच्यामुळे जे काही मधले आदले प्रकार होण्याची शक्यता धूसर असते ती सुद्धा टाळता येणं आपल्याला शक्य होतं. त्या दिशेनं आपण काम करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा आपल्याला देतो. आपणा साऱ्यांना आज दहीहंडीचा दिवस आहे, दहीहंडीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. दहीहंडीच्या दिवशी राऊत साहेब आपल्या माध्यमातून कळंबोलीतल्या या गोरगरीब भगिनींसाठी दह्यानं भरलेला माठ आपण आणलेला आहे, त्याचा निश्चितपणानं चांगला उपयोग या आपल्या भगिनी करून घेतील आणि त्याच्यातून त्यांचा संसार आणि आपला आपली संस्था दोनही हातात हात घालून पुढे जातील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.